अरे शेतकऱ्यांना ठिबकचं अनुदान,
त्यांना ठिबकचं अनुदान, प्रलंबित ठिबकचं अनुदान. अहो, तुम्हाला त्या दिवशी मी निवेदन दिलेलं काय, आज आम्ही येणार होतो, तुम्हाला माहिती आहे काय तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे नाहीत का?
छप्पन.
हा, कसले कसले साहेब, तुम्ही जे मगाशी आरेरावीमध्ये बोलला ते काय बरोबर नाही काय?
आता आता कोण बोलतोय?
मीच बोलतोय, विशाल शिंदे बोलतोय, कडेगाव तालुक्याचा अध्यक्ष.
शिंदे साहेब, तुम्हाला त्या दिवशी आता एवढं डिटेल मध्ये मी सांगितलं.
काय आहे, तुम्ही सांगून आम्ही ऐकणार नाही ना हो. काय आहे शेवटी, हा बोला.
ऐकून घे. निवेदनात जे होतं आपल्या कार्यालयाकडून, तर आमच्या कार्यालयाकडून काही पेंडिंग आहे का?
हम्म.
आहे का पेंडिंग? नाही.
पण शेवटी आम्ही तुमच्या इथेच येणार ना, आम्ही कुणाला हे मागणार, दात कुणाला मागणार?
साहेब बरोबर आहे, तुम्ही दाद मलाच मागायला पाहिजे, मला विचारलं पाहिजे, तुमच्यासाठीच आहे मी, त्याच्याबद्दल विषय नाही हा.
अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्या, सगळं झालंय.
पोलीस अधिकारी इथं उभा आहेत का नाही, त्यांचा आपण मान राखूया.
अगदी, अगदी,
काय आम्हाला काय आंदोलनामध्ये काय हे काय आम्ही इथपर्यंत आम्हाला फक्त त्या साहेबांनी फोन करून आमच्या महाराष्ट्र सैनिकांची
अधिकाऱ्यांनी थांबायला पाहिजे होतं नाही इथं.
माफ
पदाधिकाऱ्यांची माफी मागावी, बस आम्ही निघून इथून माफीच. अरे रावीची भाषा आमच्याकडे नाही चालणार.
ते स्वतः इथं नाही, त्यांच्या
हा, आम्ही पाठी लागलो का नाही, आम्ही पाठी लागलो तर वर्ष वर्षभर पाठी लागलो. लोटाचं काम आमचं. आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते.
त्यांच्या त्यांचं सहकारी करा एक पत्र.
चालतंय, पत्र चालतंय आम्हाला. पत्र देऊन काय करायचं?
पत्र नाही, साहेबांनी फोन करून माफी मागायची. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा हो. काय
हे बघा,
लावा फोन लावा साहेब.
बरं, ठीक आहे.
बघतोय पत्र ते सांगा.
केलेलं नाही, जमाच केलेला नाही.
सांगायचं का ती यादी बिदी कुठली आहे, काय आहे? ए नको नको, ए नाही नाही, शासकीय कार्यालय नाही नाही सतीशराव, ऐका जरा माझं. मला वेळ आणून देऊ नका.
तुम्ही
आम्ही सहकार्य, तुम्ही बी सहकार्य करा.
मीटिंगमध्ये आता बाहेर आल्यानंतर तुम्ही मला आवाज मोठा माझा मोठा वाटला, माझी ट्युनिंग पण आहे. मला काय आरोग्यांमध्ये तुम्हाला तसं काय बोलायचं नव्हतं. जर तसं काय तुम्हाला वाटलं असेल तर मी मी म्हणतो की बाबा तुम्हाला वाटलं असेल की मी आरोग्यांचे बोललोय, तर ते तुमचा गैरसमज आहे. तसं काय वाटलं असेल तर मी म्हणतोय तुम्हाला माफी मागतो मी तुमची. काय तसं बाबा तुम्ही मला तुम्हाला तसं काय दुखवायचं.
शिंदे, तालुका अध्यक्ष, कडेगाव, जिल्हा सांगली. आज आम्ही कृषी विभागात गेलो असता कृषी विभागातून आम्हाला जे काही अठराशे बत्तीस शेतकऱ्यांचे पैसे जवळजवळ साडेचार कोटी रुपये राज्य शासन आणि केंद्र शासन याचे थकीत होते, त्यातली आम्ही आज आंदोलन केल्यामुळे त्यातली दहा लाख रुपये आज जमा केलेले आहे. एकोणसत्तर लाख टोटल आज जमा झालेले आहेत. त्यातले दहा लाख रुपये रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करणार आज अशी आम्हाला जिल कृषी कार्यालयातून माहिती मिळालेली आहे. आज आम्ही टाळा ठोको आंदोलन इथे करणार होतो, पण आज आम्हाला खरंच या आंदोलनाचं यश आलंय. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.